तर नाशिकमध्ये मनसेचं चिंतन शिबिर पार पडलं, मात्र या शिबिराला न बोलवल्यामुळे प्रकाश महाजन नाराज असल्याची चर्चा होती. आता नाराज प्रकाश महाजनांना अमित ठाकरेंचा फोन गेल्याची माहिती आहे. बाळा नांदगावकरांनीही प्रकाश महाजनांना संपर्क केल्याची माहिती समोर आली आहे. अमित ठाकरेंच्या फोननंतर महाजनांची नाराजी दूर झाली आहे का? मेळाव्यात न बोलावल्यानं महाजन नाराज असल्याची चर्चा होती, त्यामुळे एकंदरीतच आता या संदर्भात काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, मनसेच्या शिबिराला न बोलावल्यानं प्रकाश महाजन नाराज होते, आता त्यांना अमित ठाकरेंचा फोन गेल्याची माहिती आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, 2 दिवसीय मनसेचं शिबिर जे आहे ते नाशिकच्या इगतपुरीमध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं. स्वतः raj thackeray या शिबिरासाठी इगतपुरीमध्ये आलेले होते आणि अनेक मनसेचे स्थानिक नेते सुद्धा या शिबिरासाठी आमंत्रित करण्यात आलेले होते, पण काही नेत्यांना मात्र आमंत्रित करण्यात आलेलं नव्हतं. त्यातले प्रकाश महाजन होते. प्रकाश महाजन हे मराठवाड्यातले मनसेचे मोठे नेते आहेत. त्यांना या शिबिरासाठी आमंत्रित न केल्याने त्यांनी नाराजी काल व्यक्त केलेली होती. त्यानंतर बाळा नांदगावकर आणि अमित ठाकरे या दोघांनीही त्यांना फोन करून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केल्याची माहिती मिळते. कारण फक्त हा जो शिबिर होता तो फक्त मुंबई या भागातील काही नेत्यांना आमंत्रित करून शिबिर घेण्यात आलेलं होतं अशी काल माहिती बाळा नांदगावकर यांनी दिली होती आणि त्याच संदर्भात त्यांनी प्रकाश महाजन यांच्याशी एकूण चर्चा करून सुद्धा ही माहिती दिलेली आहे, अशा पद्धतीची माहिती कळत आहे. त्यामुळे प्रकाश महाजन आता काय नेमकं भूमिका घेतात किंवा त्यांची नाराजी दूर झाली का हे बघणं महत्वाचं असणार आहे.
निश्चित. किरण, तुम्ही असेच जोडलेले राहा, आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवाय. त्यामुळे आता प्रकाश महाजन हे नाराज असल्याची चर्चा होती. आता यातच प्रकाश महाजन यांना अमित ठाकरेंनी फोन केल्याची माहिती सध्या समोर आली. एकंदरीतच आता प्रकाश महाजनांची नाराजी दूर होणार का, त्यांची यापुढची भूमिका कशी असेल हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याबरोबरच अमित ठाकरेंनी जरी फोन केला असला त्याचबरोबर मनसे नेते बाळा नांदगावकरांनी देखील प्रकाश महाजनांशी संपर्क केल्याची माहिती सध्या समोर येते. अमित ठाकरेंच्या फोन नंतर महाजनांची नाराजी ही दूर झाली आहे का असा प्रश्न सध्या पडू लागलेला आहे. एकंदरीतच मनसेचं 3 दिवसीय नाशिकमध्ये शिबिर होतं, चिंतन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं, मात्र यात काही नेत्यांना, काही मनसेच्या नेत्यांना आमंत्रित करण्यात आलं नव्हतं आणि यातच प्रकाश महाजनांचं नाव होतं, त्यामुळे प्रकाश महाजन नाराज असल्याची चर्चा कालपासून जोर धरू लागली होती. यातच आता प्रकाश महाजनांना अमित ठाकरेंनी मनवण्याचा प्रयत्न केल्याची माहिती सध्या समोर येते. तर एकीकडे बाळा नांदगावकरांनी देखील आता प्रकाश महाजनांना फोन केलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता कधीही घोषणा होऊ शकते, या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये नेत्यांचं नाराजी नाट्य सध्या रंगू लागल्याचं दिसून येत आहे.